बघा, पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी सदोतीस, तर त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. दिवसभरामध्ये असंख्य लेकर प्रश्न विचारतात, म्हणून हे नेहमी नेहमी सांगणं. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा. आता सरासरी सदोतीस, हे सदोतीस लेकरांनो आहे सरासरी. सरासरीला मध्य किंवा मधली संख्या असं सुद्धा म्हटल्या जाते. मग ही जर मधली संख्या आहे, याचा अर्थ खाली दोन आणि वरी दोन संख्या आहे. पाच क्रमवार विषम संख्यांची सरासरी सदोतीस. मग समोर असलेल्या दोन विषम संख्या कोणत्या? एकोणचाळीस, एकेचाळीस. आता या सदोतीसच्या मागे असलेल्या दोन विषम संख्या अर्थातच पस्तीस आणि तेहतीस. मग सर्वात मोठी, त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती? त्याचं उत्तर सर्वात मोठी एकेचाळीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अगदी सोपा पॅटर्न तुमचा विसरला का किंवा तुमचं त्या सोप्या घटकाकडं अनवधान झालं का, ही सुद्धा तपासणी केल्या जाते. एकदम सोपा प्रश्न, परंतु बरेच दिवसानंतर आपल्या डोळ्यासमोर आले की तो सुद्धा एखाद्या वेळेस प्रश्न मुख्यमंत्री झाल्यासारखा वाटतो. सोपा प्रश्न आहे. त्यापैकी सर्वात मोठी संख्या कोणती सर? एकेचाळीस. सर्वात लहान संख्या कोणती सर? एखाद्या वेळा असं विचारलं असेल तर तेहतीस. आम्हाला विचारलं सर्वात मोठी संख्या कोणती सर? एकेचाळीस. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल लेकरांनो, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटीही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त निमित्त म्हणून वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके. सरासरी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.